Hi friend, good morning. माझ्या ब्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. ताई दादा सगळ्यांचं स्वागत आहे. मी इकडे रेडी होऊन गेली आहे शूटसाठी. शूटच्या आधी आपण काय करत आहे हे बघूया. आता मी रांगोळी काढली आहे. ते रांगोळी कशी वाटली तुम्हाला मला नक्की कमेंटमध्ये सांगा.
किती सुंदर वाटत आहे. हे आपली पावलं आहे.
आता काय करत आहे, रांगोळी दाखवली तुम्हाला. आता काय करत आहे, इकडे दूधवाले दादा आले होते, दूध गरम करून घेतलं आहे. आता करूया आपण शूट. शूट करायच्या आधी करूया आता पूजा करून घेऊया. बघू शकता पूजा झाली, त्यानंतर आपण शूट करूया. तर तुम्हाला कसा वाटला छोटासा ब्लॉग मला नक्की कमेंटमध्ये नक्की सांगा. सबस्क्राईब करायला विसरू नका, कमेंट करा, लाईक करा.
आज आहे गुरुवार. गुरुवारी नाही का आम्ही हळदीचं असं लेपन करत असतो आणि दिवशीपासून दर रोजच मी दिवा लावते सकाळी.
बघू शकता इकडे आपली रांगोळी झाली आहे. रांगोळी कशी वाटत आहे तुम्हाला तर मला नक्की सांगा. इकडे आपली देवपूजा पण झाली आहे, बघू शकता तुम्ही. बघा किती सुंदर वाटतात ना आपले देवगी, सुंदर व्यवस्थित पूजागी केली तर किती सुंदर वाटतं. आज काय आहे, गुरुवार आहे. आज गुरुवारी मी कोणची कोणची पोथी वाचते ते मी तुम्हाला सांगते. हे काय आहे, महालक्ष्मी स्तोत्र आहे. हे महालक्ष्मी स्तोत्र मी डेली वाचतात, सकाळी संध्याकाळ, सायंकाळी पण वाचतात, दिवे आपण दिवे लावल्यानंतर पण वाचतात. आणि हे बघा, हे आहे आपली गुरुवारची कहाणी, आपली महालक्ष्मीची गुरुवारची. हे पण दर गुरुवारी मी वाचतात. आणि आपलं हे शिवलेलं अमृत आहे, शिव शिवलेला अमृत आहे. तर ह्या शिवलेला अमृत माहिती आहे का, मी रोज वाचतात, नित्य नेमासारखा माझा आहे शिवलेला अमृत वाचणं. माझं किती पण कोणा किती बी अडचण येऊ किंवा काही येऊ, पण माझी पूजा झाल्याबरोबर मी शिवलेला अमृत वाचन, त्याच्यानंतरच मी दुसरं काही काम करणार. आणि नाही सकाळी झालं माझं वाचणं तर मग मी काय करते, सायंकाळी जेव्हा आपण दिवेगी लावते त्या टायमाला मी हे हे दोन वाचतात, हे दोन वाचतात मी. नाही मला सकाळी नाही टाईम झाला, मला सकाळी नाही भेटलं तरी पण मी सायंकाळी वाचते हे. आणि हे तर दोनच वही, दोन तीनच वही जे आहे, एकच पेज आहे ते वाचायचं. तर मग हे तर मी रोज वाचतो. आपली पूजा करता करता पण मी म्हणून घेतो हे स्तोत्र पण म्हणते. हे म स्तोत्र महालक्ष्मीचे स्तोत्र म्हटलं तर खूप चांगलं, म्हणजे आपल्या घरी धन संपत्ती स कोणाच गोष्टीचं कमी नाही पडत ना, आपलं सुख शांती राहते महालक्ष्मीच्या यानं. तुम्हाला तर माहीतच आहे, महालक्ष्मीचे जेणे काही पूजा केली आणि सगळं काही केलं तर त्यांना खूप चांगलं राहत असतात.
आता मी पोथी की वाचून घेते, नंतर आपण बघूया. आपली पूजा झाली आहे, पोथी वाचून घेतली मी, आरती करून पण घेतली आहे. आज आहे मला गुरुवार, गुरुवार आहे तर आज काय बनवूया चला आपण बघूया. बघा इकडे नाही का भगरची तयारी सुरू आहे. भगर असं मस्त की नाही आमच्या भाषेमध्ये, आमच्या नागपूर सिटीमध्ये भगरच म्हणत असते. तुमच्या ह्याच्यात काय म्हणत असते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आपण शेंगदाणे कसे कुंदत आहे हे बघा. अशाने मला हे असे कुंड कुटणं आवडते. हे असे मला मिक्सरमध्ये बारीक केलेलं नाही आवडत, मला याच्यामध्ये कुटून आणि त्याच्यामध्ये टाकल्यानंतर भगरमध्ये ते मला टेस्टी खूप लागतात. तुम्हाला कसे वाटते मला सांगा. आता मग आता मूल बघा बघता बघता किती वेळ होऊन गेला आहे. आता मुलीचा पण टाईम होऊन गेला आहे, साडेबारा वाजून राहिले आहे. मुलीला पण आता घ्यायला जायचं आहे मला स्कूलमध्ये. तिला तिकडून आलं का मग नंतर आपण फराळाचं करूया. तुमच्यासोबत नक्की मी शेअर करते. तर इकडे आपली भगर होऊन गेली आहे. हां, इकडे मुलीला स्कूलमधून घेऊन आली आहे, बघू शकता आहे का मुलीला स्कूलमधून घेऊन आली आहे. आता करत आहे फराळाचं, बघू शकता तुम्ही. या खा, या तुम्ही पण खाला, या तुम्ही पण खाला. शूटच्या घाईमध्ये बघा मला बांगडी फुटून गेली आहे, बघा ब्लड लागून गेला आहे. असंच नसते करत असते शूट, मेहनतीचं शूट राहत असते कोणाचं पण. म्हणून म्हणत आहे का लाईक करायला विसरू नका आपल्या चॅनलला. हे बघा किती ब्लड गेला आहे, बांगडी फुटून गेली, अशी काढायला लागली ते बांगडी फुटून गेली आहे. ब्लड बघा किती सारं रक्त जात आहे ना, बघा किती सारं जात आहे, हे ते लागून गेलं आहे बघा. असं राहतं तर शूट करायच्या वेळेस बांगडी काढून घेतली, दुसरी बांगडी घालासाठी, त्याच्यामुळे हे बघा लागलं आहे. बघा इथे मी नाही का डेटॉल लावून घेतला आहे, लागला आहे तो. आणि तरी पण शूट करत आहे कारण आपल्या सबस्क्राईब वाट पाहत असते का काय बरं म्हणजे व्हिडिओ कोण आले व्हिडिओ कोण आले असे कमेंट करतात लगेच. म्हणून म्हणत आहे का शूट तरी पण करतच आहे मी, त्याच्यासाठी लाईक करायला विसरू नका आपल्या चॅनलला.